भाजपा उमेदवारीवरून पंढरपुरात माजी आमदार प्रशांत परिचारक आणि विरोधी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रणिता भालके यांच्यात चांगलाच कलगीतुरा रंगला आहे प्रणिता भालके आणि भगीरथ भालके हे माझ्यापासून फडणवीस यांच्यापर्यंत भाजप उमेदवारीसाठी प्रयत्न करत होते मात्र फडणवीस यांनी भालके यांना परिचारकांना जाऊन भेटा असा सल्ला दिल्याचा गौप्यस्फोट प्रशांत परिचारक यांनी केला तर परिचारकांच्या हातात काही नाही सारं काही पक्षाने उमेदवारी ठरवून दिले आहेत असे थेट प्रत्युत्तर प्रणिता भालके यांनी दिले त्यामुळे भाजप उमेदवारीवरून पंढरपुरात परि विचारक आणि भालके यांच्यात आता वादाची ठेंगी पडलेली आहे मी नगरसेवकाने विचारलं माझ्याकडे आले आज म्हणतायत परिचारक चालत नाही तर बालकीहेब आमच्या इथे बसले आहेत वकील साहेब किती वेळ वाट बघत बसली होती माझी वकील साहेबांना निरोप आलाय की तुम्हाला म्हणलं काय पाहिजे मला तुमच्या पक्षात घ्या मला उमेदवारी घ्या आज बालकेत आज बालकीय त्या आल्या होत्या मला उमेदवारी मी म्हटलं माझ्या हातात ना काय नाही मी काय सांगितलं पक्षाकडे जा अवतळ्याकडे गेले अवतळ्यानं म्हटलं मला उमेदवार आहे अवतळ्याने सांगितलं माझ्या हातात काय नाही तुम्ही पक्षाकडे जा पालकमंत्र्याकडे पालक पालकमंत्र्यांना भेटले आम्ही पक्षामध्ये आम्हाला उमेदवार पालक पालकमंत्र्यांना सांगितलं माझ्याकडे काय नाही तुम्ही वर मुंबईला जा खासदार धनंजय माडिकला घेऊन मुंबईला गेल मुख्यमंत्र्यांना भेटले मुख्यमंत्र्यांना म्हणले आम्ही तुमच्याबरोबर येतो आम्हाला उमेदवार मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पंढरपूरला जावा आणि मालकाला भेट मी खोटं <laughs> काहीच बोलत नाही आपल्यांकर वकिलीचं समोर आहे अरुण कंड्राच्या घरात चार तास पाच ते वाट बघत माझी मी म्हणलं मी कुणाला भेटणार नाही मग आज आम्ही नालायचं झालो लगेच उमेदवारी नाही म्हणलं कालपर्यंत तुम्ही मार येत आहे तुमच्यातनं मला उमेदवारी द्या नागेश काका तर भाजपमध्ये तिकीट मागायला आले होती आले तर नाही तुमच्या तुमच्याबरोबर मला आली भाजपची म्हणजे ही अशा पद्धतीची माणसं राजकारणामध्ये आहेत हे का आपण काय त्या प्रवृत्ती बदलू शकत नाही भाजपसाठी उमेदवारी उमेदवार डिक्लेअर केल्या त्यांच्या हातात काय नसताना आम्ही कशाला त्यांच्याकडे जाऊ तुम्ही गेलता असं त्यांचं म्हणणं हे बघा उमेदवारी देणं त्यांच्या हातातच नाही जे काही उमेदवारी डिक्लेअर झालेले आहेत त्या आज नगराध्यक्ष पदाच्या असू द्या किंवा साध्या नगरसेवकाच्या पण उमेदवारा ज्या झालेल्या वरून पातळीवरून झाल्या आहेत त्यांच्या हातात काही नव्हतं त्यांच्याकडून कुठलीही उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही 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 हे बघा माझी उमेदवारी लोकांच्यातनं आलेली आहे लोकांनी मला ही उमेदवारी दिलेली आहे त्यामुळं लोकांना सोबत घेऊन मी अर्ज भरलेला आहे कुणाकडे जाऊन वेटिंग करून मी अर्ज घेतलेला नाही बिनबुडाचे आरोप आहेत काय तुमच्या म्हणजे या दुराळा असं डॅमेज सुरू हा नक्कीच डॅमेज करायचं लोकांना कुठंतर संभ्रमावस्थे निर्माण करण्याचं हा त्यांचं षडयंत्र आहे आणि जनता सुज्ञ आहे त्यांना माहीत आहे की कोण योग्य उमेदवार आहे आणि कोण कामाचा माणूस आहे झालं की गेली चाळीस वर्ष त्यांना दिली लोकांनी संधी आता बदल हवा आहे लोकांना त्याच्यासाठी नवीन सगळे आहोत नक्कीच प्रचाराला त्यांच्याकडे काहीच मुद्दा नाही विकासावर बोलायला कुठलंही त्यांच्याकडे धोरण नाहीये चाळीस वर्षात खुंटलेला विकास आता पुढच्या पाच वर्षात काय करावं हे त्यांच्याकडे कुठलंच तेंच व्हिजन नाहीये त्याच्यामुळे कुठंतरी बिनबुडाचा आरोप करून लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्याचं त्यांचं हे षडयंत्र आहे आणि लोकसुज्ञ आहेत हे षडयंत्राला ते बळी पडणार नाही